श्री गुरुचरित्र अध्याय तेविसावा. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धयोगिया ते पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावी दातारा. सिद्धमनी ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लीला तोची विप्रे प्रगट केला जेने वांज महिषी दुभिली तया ग्रामी रे दिवसी क्षारमृत्तिका वहावयासी मागो आले तया महिषीसी द्रव्य देऊ म्हणता ते विप्र म्हणे तयासी नेदु दुभते महिषीसी दावी तसे सकळिकांसी क्षीर भरणी दोन्ही केली करीते विस्मय सकळ जन म्हणती वांज दंतही काल होती नाकी खून वेसन रज्जू अभिनव नवती गर्भिणी वांज महिषी वत्सन होता दुभे कैसी वार्ता फाकली विस्तारेसी कळली तया ग्रामाधिपतीस विस्मय करुणी तये वेळी आला अधिपती तया जवळी नमोनिया चरण कमळी पुसतसे वृत्तांत विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल ईश्वर अवतार नित्यामुच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी ओरो नवती त्या दिवसी क्षीरापणा मागितले वांज म्हणता रागावनी त्वरे क्षीर दोहा म्हणूनी वाक्य त्याचे निगता क्षणी कामधेनू परी झाली विप्रवचन परिसोनी गेला राजा धावुनी नमन केले साष्टांगेसी एका भावे करोनिया जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझा महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता नेनो आम्हा मंदमती मायामोह अंधवृत्ती तू तारक जगज्योती उद्धरावी आम्हा ते अविद्या माया सागरी बुडालो असो घोरदरी विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. विश्वकर्ता तुची होसी येळा मात्रे सृष्टो रचिसी आम्हा तो दिसतोसी मनुष्यरूप धरोनी वर्णावया तुझा महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तुची रक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु. येणे परी श्री गुरुसी स्तोत्र करी बहुवसी श्री गुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तये वेळी संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया रागाते पुसती आम्ही तापसी असो याती अरण्यवास करीत असो या कारणे आम्हापासी येणे तुम्हा संभ्रमेसी पुत्र कलत्र सहितेसी कवन कारण सांग म्हणती. ऐकोन या श्री गुरुचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजन अरण्यवास कायसा उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेने परी ऐशी तुझ ब्रिद ख्याती वेदपुराणी वाखानिती भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी.
गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन, नित्य तेथे अनुष्ठान वास करणे ग्रामात. मठ करोनी तये स्थानी असावे आम्हा उद्धरोनी, म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्री गुरुमनी विचारती प्रगट होणे आली गती, क्वचित काळ येणे रीती वसने घडे त्या स्थानी. भक्तजन तारणार्थ अवतार धरिती श्री गुरुनाथ, राजयाचे मनोरथ पुरवू म्हणती तये वेळी. ऐसे विचारोनी मानसी निरोप देती नराधिपासी, जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. गुरुवचन ऐकोनी संतोषोनी नृपमनी, बैसवोनी सुखासनी समारंभे निघाला. नाना परीची वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे, मृदंग टाळ निर्भरे वाजता ते मनोहर. राव निघे छत्रपताकेसी गजतुरंग शृंगारेसी, आपुले पुत्र कलत्रेसी सवे येतेसी घेवोनी. वेदघोष द्विजवरी करिता ती नाना परी, वाकाणिती बंदिकारी ब्रीदतया मूर्तीचे. येणे परी ग्रामाप्रती श्री गुरु आले अतिप्रीती, अनेक परी आरती घेऊन आले नगर लोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर, संतोषोने श्री गुरुवर प्रवेशले नगरात. तया ग्राम पश्चिम देसी असे अश्वत्थ उन्नतेसी, ओस गृह तया पासी असे एक भयंकर. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक, त्याचे भय असे धाक समस्त प्राण्या भय त्याचे. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्य मात्र करी आहार, त्याचे भय असे थोर म्हणून गृह ओसते ते. श्री गुरुमूर्ती तये वेळी आले तया वृक्षाजवळी, ब्रह्मराक्षस तात्काळी येऊन चरणी लागला. कर जोडोनी श्री गुरुसी विनवितसे भक्तीसी, स्वामी माते तारियेसी घोरांदरी बुडालो. तुझ्या दर्शन मात्रेसी नासले पापे पूर्वार्जितेसी, तू कृपाळू सर्वांसी उद्धरावे आपणाते. कृपाळू ते श्री गुरु मस्तकी ठेविती करू, मनुष्य रूपे होऊन येरू लोळतसे चरण कमळी. श्री गुरु संगती तयासी त्वरित जावे संगमासी, स्नान करिता मुक्त होसे पुनरावृत्ती नाही तुझ. गुरुवचन ऐकोन राक्षस करी संगमी स्नान, कलेवरा सोडून जाण मुक्त झाला तत्क्षणी. विस्मय करीती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक, हरी अजपिनाक हाची सत्य मानिजे. श्री गुरु राहिले तया स्थानी, मठ केला शृंगारोनी, नराधीप शिरोमणी भक्तिभावे पूजितसे. भक्तिभावे नरेश्वर पूजा अर्पी अपरंपार, परोपरी वाद्य गजर गीतवाद्ये मंत्रेसी. श्री गुरु नित्य संगमासी जाती नित्य अनुष्ठानासी, नराधीश भक्तीसी सैन्यासहित आपण जाय. एखाद्या समयी श्री गुरुशी बैसविती आपुल्या आंदोलिकेसी, सर्व दळ सैन्यसी घेऊन जाय वनांतरा. माध्यान्ह काळी परियेसी श्री गुरु येती मठासी, सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधिप. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती, जैसा संतोष त्याच्या चित्ती तेने परी रहाटती. समारंभ होय नित्य ऐकते लोक समस्त, प्रगट झाले लोकांत ग्रामांतरी सकळजनी. कुमसी म्हणजे ग्रामासी होता एक तापसी, त्रिविक्रम भारती नामेसी तीन वेद जाणतसे. मानस पूजा नित्य करी सदा ध्यायी नरहरी, त्यांनी ऐकिले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. ऐकता त्याची चरित्र लीला मनी म्हणे दांभिक कळा, हा काय खेळ चतुर्थाश्रमाला म्हणून निंदा आरंभिली. ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत, यतीश्वर निंदा पुली करीत म्हणून ओळखिले मनात. सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अपूर्व असे कथा, मन करुणी निर्मळता एकचित्ते परिसातो. मने सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार, ऐकता हुय मनोहर सकळाभीष्ट पाविजे. इति श्री गुरुचरित्र गाणगापुरी पवित्र, ब्रह्मराक्षसा परत्र निज मोक्ष दिधला. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे राक्षसमुक्तकरणं नाम त्रयोविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.